मंत्री धरून हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराच्या पोर, दोन कोटी मराठे आत घुसणारे बिना नियोजनाचे, नियोजन सोडून. मग त्यावेळेस आपल्याला जर पोलिसांनी हाणलं तर आपण पोलिसाला असं बोट सुद्धा नाही लावायचं. मंत्री धरून हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराच्या पोर, ते धरून धरून हाणायचे. यांना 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 हाणायचे. पोलिसांना आपल्याला हाणलं का पोलिसाला माझं राम राम. आणि यांना धरायचं हाणायचा, यांना सोडायचं नाही. आणि जर त्यांनी आपल्याला आपली मुंबई म्हणून आपल्याला जगू दिलं, ही धमकी नाही हा. आपण जसं करतो तसं करीत असतो, मग बोललो तसं. आमची मुंबई आम्हाला येऊ दे, बसून दे, खाऊन दे, पिऊन दे, बघून दे ना, कंपन्या बघून दे, रेल्वे बघून दे, विमान कसं उडतं ते बघून दे, मंत्री कोणत्या गाद्यावर झोपतो ते बघून दे, कसा हागवतो ते आम्हाला बघू दे ना. काय आम्हाला का घर नाही बघून द्यायचं मंत्र्याची कशी असते. तुम्ही कोणत्या ताटात खाता, आमच्या सारख्याच खाता का वेगळं ताट असतं तुमचं? असं कसं आम्हाला बघू नाही का? तुम्ही चहा कोणत्या कपात पिता, बिगर दांड्याच्या ह्याच्यात पिता का दांड्याच्या ह्याच्यात पिता? आम्हाला बघून द्या ना, आम्हाला आम्हाला बघायची इच्छा आहे, बाकी काही नाही. मंत्रालय कसं असतं बा, मंत्र्याचे बंगले कसे असते, बिस्किटाच्या कंपन्या कशा, रेल्वे कशी पळती, उलटी पळती.